नमस्कार मंडळी. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर गप्पा मारतोय यूट्यूब चॅनल Jyotish Katta याच्यामधून. मंडळी, हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. म्हणजे आजचा व्हिडिओ खास विशेष आहे, तो म्हणजे आपला पितृपंधरवडा म्हणजे पितृपक्ष सुरू आहे. आपण सर्वांनी पितृपक्षामध्ये काय करावे काय करू नये या सगळ्याची माहिती घेणारे व्हिडिओ पाहिले असतीलच, नसतील पाहिले तर त्यांची लिंक खाली दिलेले अवश्य जाऊन ते सगळे व्हिडिओ पहा. मंडळी, या पितृपक्षामध्ये श्राद्ध तिथीला आपण श्राद्ध करतोच, पण ह्या श्राद्धाप्रमाणे एक प्रार्थना केली जाते जी अतिशय सुंदर संस्कृत भाषेमधली प्रार्थना आपल्याला मराठी भाषेमध्ये गवसलेली आहे आणि ही प्रार्थना आपल्या चैतन्य लहरी या पुस्तकामध्ये सुद्धा केलेली आहे. तर ही प्रार्थना नक्की काय आहे, ती प्रार्थना मी तुम्हाला म्हणून दाखवतो. मंडळी, ही प्रार्थना आपल्याला ह्या पितृपंधरवड्यामध्ये रोज म्हणता आली तर फार उत्तम. दक्षिण दिशेला तोंड करून दिवसातल्या शक्यतो दुपारच्या कालखंडात किंवा सूर्योदयाच्या आधी अवश्य आपल्या पितरांना स्मरण करून ही प्रार्थना करावी, पितरांचं स्मरण करावं, त्यांना मुक्ती मिळावी म्हणून मनापासून प्रार्थना करावी. ही प्रार्थना अतिशय सोपी आणि साधी आहे. म्हणजे हा व्हिडिओसुद्धा जरी तुम्ही 15 दिवस छानपैकी रोज लावून ऐकला, सेव्ह करून ठेवा, रोज लावा, ऐका. शिवाय या जो काही आपण आत्ता स्तोत्र घेणार आहोत पितृस्तोत्र, हे स्तोत्र खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेलं असेलच, अवश्य जाऊन ते स्तोत्र तुम्ही वाचू शकता. पितृस्तोत्र सुरू करतो. ह्याला पितृ अष्टक असं सुद्धा म्हटलं जातं. जयांच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला, अशा नम्र स्मरतो त्या पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला, कृपा हीच सारी केली तयांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मिळो सद्गती मज पितरांना, विनंती हीच माझी त्रिदेवतांना, कृती कर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पितरांना. जोडून कर हे विनती तयांना, अग्नी वरुण वायू आदी देवतांना, सदा सहाय्य देवोनी उद्धरी पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पितरांना. वसुरुद्र आदित्य स्वरूप पितरांना, सप्तगोत्रे एकोत्तर शतादी कुलांना, मुक्तिमार्ग द्यावा उद्धरून त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुणी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वान्ने आवडीने बनवून नाना सदा, तृप्ती हो जोडी करांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजुनी तिला, यवाने विप्रास देऊन दक्षिणा, त्वरेने आशिष द्याहो आम्हा सकलांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच, आम्हा न्यून काही राहता माफी कराना, गोड मानून घ्यावे सेवाव्रतांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मंडळी, हे आहे पितृ अष्टक. 8 कडव्यांचं असलेलं अतिशय साध्या सोप्या भाषेत असलेलं आपल्या मराठी भाषेतले हे स्तोत्र. तर हे अवश्य आपल्या पितरांचं स्मरण करताना आपल्याला कुठलेही स्तोत्र येत नसतील, संस्कृत येत नसतील तर अवश्य ह्या स्तोत्राचा पाठ करू शकता. हा पाठ मुद्दाम खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे किंवा अगदी हा व्हिडिओ लावून शांतपणे ऐका, आपल्या पितरांचं स्मरण करा. मंडळी, अशा चैतन्य लहरीमध्ये विविध प्रकारच्या देवदेवतांची स्तोत्र यांचं संकलन तर केलेलंच आहे, परंतु ही स्तोत्र कशा प्रकारे वापरावीत, त्याचा वापर कसा करावा, कोणत्या कार्याच्या निमित्ताने, त्याची सुद्धा माहिती संकलित केलेली आहे. हे पुस्तक आपण ह्या पितृपंधरवड्यामध्ये आपल्या नातेवाईकांना भेट म्हणून देऊ शकता आणि या धर्मकार्याला हातभार लावू शकता. मंडळी, या पुस्तकाची किंमत पोस्टल चार्जेस सहित 331 रुपये असून आमच्या 9892156163 या कार्यालयाच्या नंबरवर, संपर्क नंबरवरती आपण गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आणि पिनकोड नंबर आम्हाला याच आमच्या कार्यालयाच्या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता. पुस्तक भारतामध्ये कुठेही मागवण्याकरता. मंडळी, आजचा विषय कसा वाटला कळावे लोभे असावा. धन्यवाद. आणि हो मंडळी, त्याचबरोबर आपण काही महत्त्वाचे व्हिडिओ पितृपक्षातले केलेले त्यांची लिंकसुद्धा मुद्दाम खाली दिलेली आहे, ते सगळे व्हिडिओ आपण आवर्जून जाऊन पाहू शकता. कळावे लोभे असावा. नमस्कार.